नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप महत्त्वाची चर्चा आपण करणार आहोत. बघा मित्रांनो, एक मार्च दोन हजार पंचवीस ला आपला इंग्रजी विषयाचा पेपर असणार आहे आणि इंग्रजी म्हटलं की डोक्याला ताप येतो. बघा मित्रांनो, आपल्याकडे वेळ सुद्धा कमी आहे, कमी दिवस उरलेले आहेत आणि अभ्यासाला सुद्धा कमी वेळ आहे. मग या कमीत कमी वेळामध्ये आपला जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे. मग यासाठी नेमक्या कुठल्या गोष्टी आपण करू? कारण होतं कसं माहिती का, बऱ्याचशा नोट्स आपल्याकडे असतात. आपल्याकडे एक ए प्रकारच्या नोट असतात, बी प्रकारच्या नोट्स असतात, शाळेतल्या शिक्षकांच्या नोट्स असतात, क्लासमधल्या नोट्स असतात, युट्यूबवरून नोट्स आपण काढलेले असतात. मग या सगळ्यांचा अभ्यास करायचा का दुसरा आणखी कसला अभ्यास करायचा, हा एक मोठा प्रश्न असतो. आणि ही नोट्स करायला गेलं की तो अभ्यास राहतो, त्या नोट्स करायला गेलं की ह्या अभ्यास राहतो, हा अभ्यास राहतो, बऱ्याचशा गोष्टी राहून जातात. मग मित्रांनो, अशा कुठल्या तीन गोष्टी आहेत की फक्त तेवढ्याच तुम्ही केल्या तरी सुद्धा तुम्हाला इंग्रजी सारख्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बघा तीन मुद्दे मी तुमच्यासोबत क्लिअर करणार आहे. त्याच्यातली सगळ्यात important आणि पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे बरं का. पुढच्या दोन गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत, त्याच्यामुळे मी कमी महत्वाच्या गोष्टींपासून जास्त महत्वाच्या गोष्टींकडे जाणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रश्नपत्रिकांचा सराव. आता हा सराव करताना सुद्धा एक स्ट्रॅटर्जी असते. आपण कसं करतो की नेहमीची सराव करण्याची पद्धत प्रश्नपत्रिकांची ती वेगळी आणि मी जी सांगणार आहे ती वेगळी. मी काय सांगतो बघा, मी सांगण्याच्या अगोदर आपण काय करतो की एक प्रश्नपत्रिका घेतो, ती संपूर्ण सोडवतो, मग दुसरी प्रश्नपत्रिका घेतो ती सोडवतो, मग तिसरी घेतो, मग ती सोडवतो. असं नाही करायचं. काय करायचं, सुरुवातीला सगळ्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे ज्या असतील चार पाच जेवढ्या असतील तेवढ्या समोर ठेवायच्या. सुरुवातीला सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला पहिला जो प्रश्न आहे लँग्वेज स्टडीचा तो सोडवायचा, बरोबर. पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यातला लँग्वेज स्टडीचा सोडवायचा, दुसरी घ्यायची त्याच्यातला लँग्वेज स्टडी, तिसरी घ्यायची त्याच्यातला पहिला प्रश्न, चौथी घ्यायची त्याच्यातला पहिला प्रश्न, पाचवी घ्यायची त्याच्यातला पहिला प्रश्न. म्हणजे पहिला जो प्रश्न आहे दहा गुणांचा ते तुमचे फिक्स झाले. नंतर मग काय करायचं, पॅसेज, सर्व प्रश्नपत्रिकांमधले आलेले पुस्तकातले पॅसेज, नंतर मग सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये आलेल्या कविता, मग सर्व प्रश्नपत्रिकांमधले आलेले अप्रिशिएशन. अप्रिशिएशन साठी प्रश्नपत्रिका तर बघा, पण त्याच्यापेक्षा सगळ्या प्रश्न सगळ्या कवितांचं अप्रिशिएशन आहे त्यांची तयारी वेगळी करा. त्याच्यानंतर सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये आलेला तुमचा अनसीन पॅसेज, त्याच्याच बरोबर समरी रायटिंग, आणि मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेलं तुमचं पत्रलेखन त्याचा अभ्यास करा. त्याच्यानंतर सगळ्या प्रश्निकां प्रश्नपत्रिकांमध्ये आलेलं तुमचं डायलॉग रायटिंग काय आहे. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही प्रश्नपत्रिकांचा सराव केला तर तो खूप उपयोगी ठरेल तुम्हाला. आता तुमच्याकडे जर प्रश्नपत्रिका नसतील मग काय करायचं, मी देतो तुम्हाला, काळजी करू नका. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांच्या पीडीएफ देणार आहे, त्या तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकताय. ओके, आता पुढचा मुद्दा झाला, दुसरं काय करायचं, तर दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामरचा सराव हा थोडासा तुम्हाला वेगळाच करावा लागणार आहे. आणि ग्रामरमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे भाग आहेत. जास्त महत्त्वाचे काय, टेन्स हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तुमचं व्हॉइस हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन टॅग याच्यावरती दरवर्षी प्रश्न विचारला जातो. Not only but also असेल, ॲज वेल ॲज असेल, रिपोर्टेड स्पीच असेल, यासारखे काही घटक आहे, इन्फिनिटिव्ह असेल, यासारख्या घटकांवरती जास्त वेळा प्रश्न विचारले जातात. मी त्यावरती एक वेगळी व्हिडिओ बनवलेली आहे. त्याच्यामुळे व्याकरणाचा अभ्यास, ग्रामरचा अभ्यास तो तुम्हाला खूप वेगळाच करावा लागणार आहे. तो एक म्हणजे एकतर प्रश्नपत्रिकांचा सराव आणि ग्रामरचा अभ्यास, आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे महत्त्वाच्या नोट्स पाहिजेत, त्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. तर या महत्त्वाच्या नोट्स कुठल्या मी तुम्हाला देतो मित्रांनो, त्याचा अभ्यास तुम्हाला चांगला पडू शकतो, उपयोगात येऊ शकतो. तर त्या नोट्स ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे तुम्ही काय करा, प्रश्नपत्रिकांचा सराव करा, त्याचबरोबर ग्रामरचा अभ्यास वेगळा करा आणि मी काही नोट्स तुमच्यासोबत शेअर करतो त्यांचा अभ्यास करा, तुम्हाला नक्कीच त्याच्यामधून चांगले मार्क मिळतील. आता या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत आणि या सगळ्या ज्या नोट्स आहेत आणि त्याचबरोबर इंग्रजी व्याकरण हा सगळा अभ्यास करा. आणि हा सगळा अभ्यास झाल्यानंतर मग तुम्हाला इतर काही ठिकाणाहून शाळेतून काही पत्रलेखनाच्या आयडिया दिल्या असतील, ट्रिक दिल्या असतील, त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि इतर काही ट्रिक्स तुमच्याकडे असतील तर तो तुम्ही अभ्यास करू शकता. पण तुम्हाला सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका जर हव्या असतील आणि सगळ्या नोट्स हव्या असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला ते आता सांगणार आहे. मग ते पाहण्यासाठी आपण कम्प्युटरच्या आपल्या स्क्रीनवरती जाऊयात. पण कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाण्याच्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, केलं का subscribe? Yes, thank you so much. जाऊयात आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर आणि बघूयात आपण कशा प्रकारे या सगळ्या नोट्स आपण डाउनलोड करू शकतो. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका, इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट येईल, दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल. इथे I am P नोट्सवर क्लिक केलं की I am P notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथे मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व विषया सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथे मिळतील. इथे जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च दोन हजार वीसवर क्लिक केलं तर मला इथं दोन दोन हजार वीसची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या दि-, रेषा दिसतील मोबाईलमध्ये. बघा तीन आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, दहावी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित एक, दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील. मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.